नमस्कार, सर्वांचे स्वागत आहे हनी मन्याच्या चॅनलमध्ये. आज काहीतरी वेगळीच कला सुरू आहे या दोघांची. तिसऱ्या मजल्यावर बाहेर गॅलरीमध्ये बघा कशी बसल्यात उंच. आणि काय सकाळचा परिसर आहे त्याचं निरीक्षण सुरू आहे. बरंचसं काय काय दिसते त्यांना. आज धाडस मोठी सुरू आहे. सिम्बा घरात आल्यापासून हॉलमध्ये पण आली नव्हतीत हे दोघे. आता सिम्बाशी थोडी थोडी मैत्री होत आहे त्यांची. काय चाललंय बघा कार्टून. सकाळच्या वातावरणात बरेचसेच वेगवेगळे पक्षी, त्यांचा आवाज येतोय. ह्या सगळ्याचा हानी मन्या आनंद घेत आहेत. कसं जीवन आहे दोघांचं, काही टेन्शन नाही. खायचं प्यायचं, उड्या मारायच्या, खेळायचं, आनंद आनंद सगळीकडे. कसं आहे पहा सकाळी वातावरण, सुंदर. काय चाललंय, कुठं काय काय शोधायचं चाललंय? हा, बराच वेळ बसली होती. तेवढाच 2-3 मिनिटाचा व्हिडिओ मी बनवलाय. यांचे व्हिडिओ बनवण्यासारखे भरपूर असतात. बनवायचे कधी, काम करायचं का यांचे व्हिडिओ बनवत बसायचं? काय वेगळं केलं की तेवढं पटकन घ्यायचा मोबाईल आणि व्हिडिओ बनवायचा. बघा कशी बसल्यात. आणि मॅडम तर आमची स्ट्रॉंग आहे, किती पण उंच असते, चढत असते.
सकाळ सकाळी पक्ष्यांचा आवाज. हा, हे बघा काय आहे, कोंबडा. त्याच्या पण लक्षात आले मी व्हिडिओ बनवतोय. शांत एकसारखं बघायला. आता इथं पक्षी पण आहेत बघा. हे बघ, हा बघा, हेच हानी मन्या बघत असतात. इकडून तिकडं, तिकडून इकडं पक्षी पळतात ते. आता इथं बघा कलाकार मंडळी. तर आमच्या हानी मन्याचे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का? आवडत असतील तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा व्हिडिओ. आणि कमेंटमध्ये छान छान मन्या हानीसाठी कमेंट करा. संयम बिट्टू तर असतातच, त्या जास्तीत जास्त स्कूलचं चालू असतं त्यांचं. त्यांच्या इच्छेसाठीच ही सगळी मंडळी घरी आणलेली आहे, हानी मन्या. आणि आत्ता आणलाय तो सिम्बा, तो पण छान आहे. त्याचे पण व्हिडिओ इथून पुढे भरपूर येतील. लाँग व्हिडिओ जास्तीत जास्त करता येत नाहीत, त्याच्यामध्ये संयू बिट्टू असतेच, बिट्टू असते जास्तीत जास्त. तर बाय सर्वांना.